चिवडा खाली काढला ना?
खाली काढला मग त्याच्या डब्यात आणि पिंपा त्याच्या ढोलीत आहे ना, मग डब्यात आहे. काय खाता तुझा ना वडी खाय, चिवडा आहे.
आणि हे आहे काय?
काय?
लाडू.
हा, वडी आहे, वडी मावशी.
आपलेच लाडू झाले आणि श- हे बी झाला, चकली बी झाल्या खातो.
शंकरपाळ्या. चकले झाल्या.
हम्म? काय आहे मग आता आपल्या?
चिवडा आहे त्याच्या.
हा, अजून?
आणि शंकरपाळ्या आहे.
हम्म.
आणि वडी आहे.
काय वडी थे याची?
रव्याची.
रव्याची ते म्हणे फोन आला तिचा.
काय म्हणे?
फोन म्हणे, फोन.
फोन करतो म्हणे.
फोन आण आणजो म्हणे मराठी.
हा.
मग पैसे देईन म्हणे मी नागपूरहून. शी म्हणे बस हे आता माहित नाही कसं काय करतो फोन. तर गाईच इकडे पाहू शकता, इकडे इकडे.
ये डिंपल, चॉकलेट देते काका. डिंपल, ये चॉकलेट देते.
हो, इकडे.
ये, मारत नाही, मारत नाही. कॅडबरी देतो काका. काय ये आली गेली.
नाही, सीताफळ आहे.
सीताफळ तिथं पाहिजे ना आता.
कुठं?
खाण्यावाल्याला जोर नका, कामाला गेले घे. हम्म.
फेकला.
चालेल. आमचं तर भेटलं भेटलं नाही तर ना.
आता एवढे झाले, आता खाऊन आलो हे जम जमण्यात नाही, काही नाही खाल्लं तेव्हा.
मागचे कोणच नाही खाल्ले का?
मी आई इमान सांगतो, दोन तीन खाल्ले होते, आता नाही खाल्ले.
पोटात ब- घे.
मला नाही माहित, बस होते होते.
मेच खाल्ले, कोणीच नाही.
होते होते होते, महा बडा बडा होते, राहू दे.
मीच खातो.
हे दो तीनच माठ ठीक आहे, तीन मध्ये होऊन जाते. तोच खाऊ शकतो आता.
मीच खातो ना, बाकीचे गाडीकडे पाहिजे.
हम्म. जा ते पकड दे.
बाकी डिंप्या.
तर साप सपाई.
पाटीत शिल्लक मारली.
हा.
पाटीत शिल्लक मारली. अ डिंप्या, डिंप्या.
काय ठेवून राहिलं वरचं सामान?
तो खोका कापूस नाही टाकायला लागन सोकून आला.
इकडे म्हणजे कुठे?
अ डिंपा, हे घे, घे बाई कॅडबरी. काका गेला एक नाही हं? जरे काका दिले कॅडबरी. हॅलो गाईज मन बरं. हो मावते.
कॅड कॅडबरी पाहिजे तुला?
कॅडबरी मन बरं, कॅडबरी. हं? Cadbury chocolate.
मग चांगलं मग कॅडबरी चॉकलेट.
पाय ते पकड, ते पकड. हम्म, ते देवळात मन खेटरात खाण्यात अर्ध खे.
हे कॅडबरी चॉकलेट म्हण मावते तेवढ्या याच्यात.
तर गाईज, हे बघू शकता, पूर्ण मंडळी इथं साफसफाई
होते आता तेवढ्या याच्यात.
अरेंजमेंट सुरू आहे. बघ, ह्या एवढ्याच कळ्या कळ्या काढल्या इकडे.
पाहिजे पैसे हे काका द्या. कॅडबरी चॉकलेट म्हण बरं. म्हण मग काका घेऊन देते. दहा रुपये देशील ना काका? मग काकाजी दहा रुपये देते काकाजी. कॅडबरी म्हण. हॅलो गाईज म्हण बरं. तुला येते काय? म्हण बरं, कसं म्हणते? हॅलो गाईज म्हण ना. हॅलो गाईज, कॅडबरी कॅडबरी देते ना मग. म्हण ना तर मग कोणतं चॉकलेट पाहिजे?
ह्या कुठं गेला सोम?
सोम गेला खेळायला.
हं?
खेळायला.
कुठं?
हे आता ह्या मितलं सारखं म्हण ना. काकाजी, काकाजी, हा मला कॅडबरी घेऊन द्या का म्हणा.
ह्या प्लास्टिकचा चांगला नाही वाटत पानपुडा. तो किती रुपयाचा येईल असा? शंभर चांगला.
हे आता आपला असं टेम्पोररी असाच पाहिजे. तो आला म्हणजे कोणी काढलं काढला.
तो आला कोणी काढला मग तो येईनच केव्हा आणि काढणंच केव्हा, असं काम आहे ना पानपुडा ह्या. त्याच्यापेक्षा ह्या ठीक आहे बा, चांगला आता राहू शकते, दोन तीन वर्ष टिकू शकते. नाही तर ह्याही लवकर फुटते असा फटकन. चांगला आवाज कसा ते काल माहित नाही तुला? आवाज ऐकला त्याचा फुटल्यावर? तो असा फुटत होता का तो बस एवढं चांगलं वाटलं मला फोडून तो का मनातलीच गोष्ट होऊन गेली. आता ह्याही माहित नाही किती दिवस ठिकाण. सोप, सुपारी, पान पुडा, ओके सब राहते याच्यात. मग चांगलं वाटते कोणी आल्यावर, है ना? तर गाईज, चला पाहू, संपर्क येऊन घेऊ. तर कालचा सीन हे होऊ शकता. टन डिंग डिंग डिंग.
काकाजी म्हण, कसं बोलायला लागते? हम्म.
चलो.
मला गाडीवर न्यान का म्हणा.
तर एवढं सारी आपली मिल.
काही करून द्यान का म्हणा. म्हण मग, म्हण ना मग, देणार नाही मग.